पडशील ना बाबू. हळूहळू चालवायची गाडी. कोण आलंय कमेंट करा. इंगळे दादा जय भीम, स्वागत आहे दादा. काय करताय? लाईक डनसाठी thank you, thank you, मनापासून thank you. चहा झाला का ताई? नाही अजून. तुमचा झाला का दादा? स्वागत आहे तुमचं दादा. काय करताय? कामावर आहे का? चहा पित आहे. ओके, कामावर आहे का? या चहा प्यायला सर्वांनी. हम्म लाईव्हला लाईक करा. कामावर आहे ताई. हो का दादा? Okay okay. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. करा कष्ट. जय महाराष्ट्र. Thank you Ingale दादा, thank you, thank you supporting comment. खूप खूप स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा. राम राम गंगाराम मंडळी. Thank you Ingale दादा supporting comment. Thank you, thank you, thank you.
Thank you. कोण आलंय लाईक केलं कमेंट करा. कोणतं गाव आहे? पुणे आहे, पुणे, पुणे सिटी. अंकुश कदम दादा. पाकिस्तान बस. <laughs> रामा काका, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा? काय करताय? अंकुश दादा, तुम्ही कुठून बोलताय दादा? खूप खूप स्वागत आहे. नमस्कार रामा काका, नमस्कार. पाकिस्तान कार हम्म पाकिस्तान. Thank you Rama काका. मुंबई का? ओके ओके. चॅनलला सबस्क्राईब करा. सुप्रिया ताई हाय, स्वागत आहे ताई. कुठून बोलताय? मी जळगाव. हो का रामा काका? Okay okay. काय चाललंय? सुप्रिया ताई नमस्कार. कुठून बोलताय ताई? लाईव्हला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. काय झालं? काय झालं? Thank you Ingale दादा सपोर्टिंग कमेंट. मी संगमनेर. हो का ताई? तुमचं चॅनल आहे का? प्राधिकरण मध्ये आहे का? म्हणजे इंगळे दादा नमस्कार. नाही हो. ओके ताई, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. रामा दादा नमस्कार बोलतात इंगळे दादा. एम I D C. हम्म. हो हो.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा पटपट. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय बाबू, गाडी चालवते? हाय कर, जय भीम कर, जय भीम, जय भीम कर, ऐ जय भीम कर. Thank you, thank you Ingale दादा, thank you, thank you, thank you. टेरेसवर आहे का माझ्या नातीला घेऊन? हो, तिथंच चाललंय. करा कष्ट. जय महाराष्ट्र इंगळे दादा. बाबू हाय कर, हाय हाय. Thank you Ingale दादा, thank you, thank you, thank you. काय हाय कर, हाय हाय बाबू. Thank you Ingale दादा, thank you, thank you, thank you. छान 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 छान. हसते. पावसात थांबायचं नाही, सोलर खाली. हो का इंगळे दादा, पाऊस नाही का ते रामा काका? पाऊस नाही बघा, ऊन पडले आज. काय होतं? मला सक्त मनाई आहे बर का. का हो? मला का माहिती नाही अजून. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. Thank you Ingale दादा, thank you मनापासून दादा. काय हसते आगाव? चुप चुप. Thank you, thank you, thank you. पाऊस आल्यावर थांबायचं नाही. हो का? आम्ही कधीच नाही येत वरती, आजच आलोय. ऊन पडले त्यामुळं, नाही तर वारं पण जास्त लागतंय. जय भीम कर, जय भीम, जय भीम कर, जय भीम, जय भीम, जय भीम कर ना बाबू. कसं करते तू जय भीम? हे बघ. जय भीम.
आमच्या टेरेसवर पण सोलर आहे, आम्हाला नाही सांगितलं. हो का? आम्हाला काहीच नाही सांगितलं. काहीच नाही सांगितलं. आणि इथं वरती दोन रूम आहेत. वरती दोन रूम आहेत सिंगल सिंगल, ते इथंच असतात आहे पाऊस असला तरी नाही का? चार पाच आहेत, चार पाच आहेत. चार पाच आहेत. आगाऊ आगाऊ. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. जास्त असेल. माझा बारा आहे. हो का? भारी. बाबू. आर के दादा हाय, स्वागत आहे दादा, नमस्कार, कसे आहात आर के दादा? झाला का चहा पाणी? बाई डिलीट काय केलं आर के दादा? लाईव्हला लाईक करा. रंगीत म्हातारा. म्हातारे दादा हाय. म्हातारे दादा. बाबा म्हणायचं का काय म्हणायचं तुम्हाला? रंगीत दादा लाईक डन केले बरं का. कोण आहे तुम्ही? सचिन दादा आहे का काय? रंगीत दादा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजोबा बोला. हो हो आजोबा, ओके ओके आजोबा. खूप खूप स्वागत आहे तुमचं आजोबा. चहा पाणी झालं का आजोबा? ऐकू. पडशील ना बाबू, काय झालं? उतरते ये उतर. माझ्या मागे पूर्ण यूट्यूब लागले आहे. मला आहे सर्वजण सर्व. काय झालं का? कशाबद्दल काय केलं तुम्ही बाबा आजोबा? मला बोलतात की आजोबा आमच्या लाईव्हला या. हो का आजोबा? जा जा तुम्ही लाईव्हला, सगळ्यांच्या लाईव्हला जा.
कशाला ओढती त्याला? कशाला ओढती? हम्म. काय काय काय? आजोबा, तुमचं गाव कोणतं? चुप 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 चुप. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye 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 bye. अगं.